बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.
आमचे नेते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून संगमनेर तालुक्यासाठी समाज कल्याण विभागामार्फत आपण एकशे अठ्ठावीस लाभार्थी आहेत तालुक्यातील. त्यामध्ये अठरा कडबा कुट्टीसाठी चार लाख अडुसष्ट हजार रुपये, अठरा पीठगिरणीसाठी तेवीस हजार चारशे रुपये, तसेच शालेय ज्या मुली आहेत ब्याऐंशी त्यांना लेडीज सायकलसाठी आपण चार लाख ब्याण्णव हजार रुपये असे एकूण नऊ लाख त्र्याऐंशी हजार रुपयाचं साहित्याचं जे आहे लाभार्थ्यांना अनुदान मंजूर झालेलं आहे.
तालुक्यातील लाभार्थ्यांना काय आवाहन कराल?
नाही, तालुक्यातील लाभार्थ्यांना आपल्या माध्यमातून असं आवाहन करतो की केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा आपण लाभ घ्यावा. यासाठी आपल्याला काही अडचण येत असल्यास आमच्या गावागावातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांच्या संपर्कातून, तसेच आपलं जन नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचं जनसंपर्क कार्यालय तिथं आहे, माझ्या इथं संपर्क कार्यालयात माझ्या अथवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्याचा लाभ घेण्यासाठी प्रकरण दाखल करा. त्यामध्ये जिथं काही तुम्हाला अडचण येतील त्यासाठी आमचे कार्यकर्ते आम्ही स्वतः आपल्या बरोबर राहू. तसेच कुठल्याही प्रकारच्या योजनेचा लाभ घेताना कोणालाही संगमनेर तालुक्यामध्ये कुठल्याही एजंटाला किंवा कोणालाही पैसे देण्याची काही गरज नाही. डायरेक्ट त्या कार्यालयात जमा करा. कोणी तुमच्याकडे पैसे मागत असेल किंवा काही अडवणूक करत असेल तर आमच्या कार्यालयात संपर्क साधा, आपल्याला पूर्ण त्याबाबत मदत करण्यात येईल.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.